नमस्कार, आपण पाहत आहेत global news network 18 आणि आपण आहात माझ्यासोबत, मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
काँग्रेसला 30 ते 35 जागाच्या दरम्यान आम्ही मागितलेलं आहे. 35-30 काय मिळणार नाही, तर एवढी सारी जर आली तर आपण एक पण सीट शेअरिंगसाठी काही भांडण होणार नाही राष्ट्रीय समाज पक्षात आणि काँग्रेस आहे मध्ये, एवढी काळजी आम्ही. पक्ष आता काँग्रेस आहे बरोबर अलायन्स केलेला आहे आम्ही आणि सीट शेअरिंगच्या बद्दल चर्चा चालू आहे आणि फायनल काही झालेली नाही. परंतु आम्ही काँग्रेस, राष्ट्रीय समाज पक्ष एक यायचं महाराष्ट्रभरच ठरवलेलं आहे. नांदेड असेल, परभणी असेल, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नागपूर, नाशिक, पिंपरी चिंचवडला झाली ती पुण्याला झाली, सांगलीला असेल, जिथं जिथं महानगरपालिका 28 नगर महापालिका सर्व ठिकाणी आम्ही काँग्रेस आहे आणि राष्ट्रीय समाज पक्ष अलायन्स झालेले. शेअरचं काय होईल, जिथं क्रायटेरिया विजयाचा आहे, आपण उगाच 100 जागा मागायच्या आणि काहीच नाही. जिथं रासपाची ताकद असेल तिथं काँग्रेस सोडत, जिथं काँग्रेसची ताकद असेल तर रासपा सोडत, एवढी आमची प्रायमरी चर्चा झालेली आहे. आता काय होते, त्यांच्या 100 आमच्या 100 वाढायच्या काहीच नाही, झिरो असं न करता कमी आपल्या आपल्या जिथं आपल्या चौकात आपल्या अवकात बघूनच आपण कॅन्डिडेट द्यायचं ठरवलेलं आहे. आणि काँग्रेसची आमची अलायन्स झालेली आहे. नंतर समाजवादी बी यायची चाललेलं आहे, मी चर्चा करतोय. पण पवार साहेबांची पार्टीची सकाळी चर्चा झाली, त्यांनाही घेतोय आम्ही. म्हणजे काँग्रेसबरोबर आपण जर हे सारे वंचितबद्दलही आमचं चाललेलं आहे अजून, तर त्यांचा अजून नाही, अशा साऱ्या छोट्या मोठ्या घटकांना एकत्र घेऊन जर काय मोठ बांधता आली त्यामुळे आम्ही प्रयत्न करतोय आणि मी स्वतः समन्वय शोधतोय, सर्वांना मीच कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतो. आम्हाला अपेक्षा आहे की भारताचं संविधान, लोकशाही वाचवायची असेल तर EVM हटाव आणि BJP हटाव, त्या दृष्टीने आमचं प्लॅनिंग चाललेलं आहे. भारतीय जनता पार्टी सोडून बाकीच्या लोकांशी आम्ही सर्वांशी डायलॉग ठेवायला तयार चाललेलो आहे. आणि काल हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी माझी पत्रकार परिषद झाली. एक लोकशाही बचावाच्या दृष्टीने, संविधान बचावाच्या दृष्टीने, वंचित लोकांचं राजकारण चालावं, अर्थकारण वाढावं, त्या दृष्टीने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि विधानसभेपासून आम्ही NDA बरोबर नाही, आम्ही स्वतंत्र लढलो होतो विधानसभेला. आत्ता आम्ही काँग्रेसबरोबर अलायन्स करतोय आणि जवळजवळ अलायन्स आमचं झालेलं आहे. आता आम्ही समाजवादीचं अबू आझमी साहेब आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी चर्चा करायला चाललेलं आहे काँग्रेसवाल्यांचं. असं करून आम्ही एकत्र येऊन नगरपालिकेत सत्ता कशी मिळवत काँग्रेस अलाइड पार्टी असा यातला प्रयत्न चाललेला आहे.